माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील मायलेकीस सायबर गुन्हेगारांनी सात दिवस घरातून बाहेर पडू दिले नाही. सहा ऑगस्ट रोजी बँकेतील ठेव म्हणून एकवीस लाख पन्नास हजार रुपये सायबर गुन्हेगाराच्या खात्यामध्ये वर्ग केल्यानंतर त्यांना सोडले. त्या महिलेने आता सायबर पोलिसांमध्ये धाव घेतली असून जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महिला दोन मुलींसोबत राहते. वडिलोपार्जित संपत्तीतून त्या महिलेस काही लाख रुपये मिळाले होते. दोन मुली असताना महिलेने ती रक्कम एका बँकेमध्ये एफ डी करून ठेवली होती. सायबर गुन्हेगाराच्या भीतीने ती संपूर्ण रक्कम महिलेने गुन्हेगारांच्या खात्यात वर्ग केली. दोन लाख रुपये फोन पेवरून आणि एकोणीस लाख पन्नास हजार रुपये एन ई एफ टी करून पाठविले. सायबर गुन्हेगारांनी सांगितल्याप्रमाणे सगळी रक्कम पाठविल्यानंतर त्या मायलेकी जोडभावी पोलीस ठाण्यामध्ये गेल्या. त्यावेळी डिजिटल अरेस्ट असे काहीच नसते असे पोलिसांनी सांगितले. त्यावेळी त्यांना फसवणूक झाल्याची खात्री झाली. दरम्यान दोन लाख रुपये ट्रान्सफर झालेल्या पश्चिम बंगालमधील खात्यात सध्या अवघे चार हजार रुपयेच असल्याचे तपासात समोर आले असून या प्रकरणी सायबर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करून पुढील तपास केला जाईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.